नमस्कार, आज आपण कांदा बियाणे टाकणीपासून ते रोप तयार होईपर्यंतची संपूर्ण तंत्रशुद्ध माहिती मिळवणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडे असणारे बियाणे हे जुने असो अथवा नवीन, त्यास बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रिया करत असताना थायोमेथॅक्झॅम 5 ग्रॅम, मेटजी 50 ग्रॅम आणि ऑर्गॅनोगोल्ड 10 ग्रॅम याप्रमाणे आपणास बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. बीज प्रक्रिया करण्यामागील मुख्य उद्देश हाच की जमिनीत असणारे हानिकारक कीटक व बुरशी यापासून संरक्षण करण्यासाठी कीटकनाशक व आपण बुरशीनाशक वापरत आहोत. त्याचबरोबर बियाण्याचा अंकुर जोमदार निघावा व झटपट पांढऱ्या मुळ्यांची वाढ व्हावी या उद्देशाने आपल्याला ऑर्गेनो गोल्ड घेणं महत्त्वाचं आहे. बियाणे टाकण्यापूर्वी इंडिरूट्स 1 किलो, स्पीड कंपोस्ट 2 किलो, अवंत 20 किलो आणि 10-26-26 20 किलो याप्रमाणे तळात खत टाकून घ्यायचं आहे. सदर खतातून आपणास मुख्य अन्नद्रव्य नत्र, स्फुरद, पालाश बरोबरच दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य नीम, एरंड व करंज पेंड, त्याचबरोबर सेंद्रिय कर्ब, humic acid, fulvic acid, NPK consortia, Pseudomonas putida, Trichoderma, Bacillus subtilis, mycorrhiza, efficient and effective microbes, decomposition bacteria व ॲनिमल एक्स्ट्रॅक्ट एवढ्या प्रकारचे घटक आपण पिकास देत आहोत. आपले बियाणे उगवून आल्यानंतर पहिली फवारणी ही 20 लिटर पंपसाठी प्रतिपंप टिकी गोल्ड 50 ग्रॅम व ऑर्गॅनोगोल्ड 10 ग्रॅम याची सकाळी अथवा सायंकाळी जमिनीत ओलावा असताना चिंब फवारणी करून द्यावी. सदर फवारणीतून रोपांची डम्पिंग, कूच, रोप कोलमडणे, त्याचबरोबर करपा, त्याचबरोबर बायोटिक व अबायोटिक स्ट्रेस, पांढऱ्या मुळ्यांची जोमदार वाढ, रोपाची कांडी बनण्यास मदत व जोमदार वाढ होण्यास आपणास मदत होईल. आपले रोप 15 दिवसाचे झाल्यानंतर पुढील प्रकारचे खत टाकून घ्यायचे आहे. 4 किलो बियाण्यासाठी 24-24-0 15 किलो, CLS 2 kilo, SM 500 gram असा एकत्रित डोस आपल्याला टाकायचा आहे. आपले रोप 15 दिवसाचे झाल्यानंतर दुसरी फवारणी आपणास घ्यायची आहे. मेरिऑन 20 लिटर पंपसाठी 8 ml, त्याचबरोबर स्पायकर पी 50 ग्रॅम व बेट 50 ml याप्रमाणे आपणास दुसरी फवारणी करून घ्यायची आहे. रोपावर येणारी डावणी, भुरी, करपा व इतर प्रकारचे रोग तसेच बुरशा यांचा दीर्घकाळ अटकाव होण्यासाठी सदर फवारणी घेणं हाच मुख्य उद्देश आहे. आपल्या भागात असणारी जमीन, पाणी, हवामान व इतर नैसर्गिक परिस्थितीत बदल होत असेल तर या शेड्यूलमध्ये आपणही बदल करावा. आपल्या डाळिंब, द्राक्ष, टोमॅटो, कांदा व इतर भाजीपाला यांच्या योग्य मार्गदर्शनासाठी नक्कीच संपर्क साधा. Krushnarjun Krushi, mobile number 9960325849 आणि 8657275131. धन्यवाद.